कारधा पोलीस स्टेशनच्या वतीने कोका जंगल येथील वनवैभव आदिवासी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा कोका जंगल येथे दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला दुपारी 3:30 वाजता जादूटोणा विरोधी कायदा, बुवाबाजी आणि चमत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारधा पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश पिसाळ हे होते. कार्यक्रमाला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, शहर शाखा कार्याध्यक्ष नितेश बोरकर, नितेश बोर्डे, पोलीस पाटील वैशाली डोळस, गीता तिडके, नि ए सार्वे, V S. Padole, D. D. Kamane, K. R. Kahalkar, A. R. Mungusmare, T. S. Dhurve, A. R. Gobade, Kamlesh Sarve, Bhaskar Kapgate, अधीक्षक सार्वे, पोलीस शिपाई वनिता राऊत, पोलीस शिपाई रमेश काळे उपस्थित होते. विष्णुदास लोणारे यांनी महाराष्ट्र नरबळी, इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा आणि जादूटोणा प्रतिबंध आणि उच्चाटन कायद्याबद्दल माहिती दिली. नारळ हातावर उभा करणे, लाल दोरा काळा करणे, लंगर सोडविणे, प्रश्नचिन्ह बोटावर उभे करणे असे विविध वैज्ञानिक प्रयोग करून दाखविले आणि त्यामागील कारण समजावून सांगितले. अध्यक्षीय भाषणातून ठाणेदार गणेश पिसाळ यांनी कायद्याविषयक मार्गदर्शन केले. अंधश्रद्धा आणि श्रद्धा यातील फरक समजावून सांगून अंधश्रद्धेला बळी पडू नका, विज्ञानाशिवाय मानवाची प्रगती नाही असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाला वनवैभव आदिवासी निवासी विद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते.